नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam आणि आपण पाहतात गाळीव इतिहास. आजचा आपला विषय आहे गोव्यातील हात कातरो खांब. अडचण निश्चितच वाटेल आपल्याला हे ऐकत असताना. हात कातरो, hand cutting pillar नेमका काय प्रकार आहे? अतिशय भयानक अशा प्रकारची एक स्टोरी, ज्याला आपण आपल्या नावाप्रमाणे गाळीव म्हणजेच अनफोल्डिंग आहे. त्यामुळं अगदी थोडा वेळ आपल्यासोबत राहा आणि पाहत राहा गाळीव इतिहास. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब जरूर त्या ठिकाणी करा, जुन्यांनी सूचना द्या, लाईक करा आणि शेअर करा. तर त्यानुसार गोवा म्हटल्यानंतर आपल्याला माहीत आहे की तिथं पंधराशे साठपासून पोर्तुगीजांचं वर्चस्व होतं. पोर्तुगीज म्हटल्यानंतर ख्रिश्चन समाजाला या देशामध्ये आपण नेहमी मुस्लिमाची चर्चा करतो की मुस्लिमांनी इथं धर्मांतर करण्याकरता खूप काही जाचक अशा प्रकारचे अत्याचार केले वगैरे. मात्र दुसऱ्या बाजूला गोव्यामध्ये पोर्तुगीजांनी खूप अशा प्रकारचे धर्मांतराचे जे प्रकार असतील हे शिवरायांच्या कालखंडापासून आपण ऐकलेलं आहे. शिवरायसुद्धा खुद्द त्यांना आव्हान दिलं होतं. एवढंच नाही तर शिवरायांनी सुद्धा तिथल्या चार पादरीला आणून त्यांचा शिरच्छेद केला होता धर्मांतराच्या पायी. तर अशाच प्रकारची एक जी कथा आहे ती जास्त चर्चिली जात नाही. तर आपण ज्यावेळेस गोव्यामध्ये जातो, ओल्ड गोवा किंवा जुना गोवा असेल, जो तिथला असणारा कदंबा बायपास आहे, तर तिथून आपण ज्यावेळेस जुन्या गोव्यामध्ये जातो ते तिथल्या चौकामध्ये एक मोठाशा प्रकारचा खांब आहे लावलेला भर चौकामध्ये. तर त्या खांबाचं नावच आहे, तिथल्या स्थानिक भाषेमध्ये त्याला हात कातरो खांबो म्हणतात गो कोकणी भाषेमध्ये किंवा गोव्याच्या भाषेमध्ये. तर त्याला आत्ता सांगितल्यासारखं त्याला हात कातरो खांब किंवा हँड कटिंग पिलर अशा प्रकारचं नाव आहे. मग हे नेमकं काय होतं, तर ज्यावेळेस त्या असणाऱ्या गोव्यामध्ये ख्रिश्चन जे होते तर अतिशय आक्रमक अशा प्रकारचं आहे. त्यांनी असे बरेच अशा प्रकारचे आदेश वारंवार काढलेले आहेत. म्हणजे पंधराव्या शतकापासून ते अगदी स्वातंत्र्यापर्यंतचा आपण आढावा जर घेतला तर अनेक अशा प्रकारचे त्यांनी शिंडीवर कर लावलेला आहे. दुसऱ्या बाजूला या गोव्यात राहायचं असेल फक्त ख्रिश्चनांनीच राहायचं आहे अशाही प्रकारचा आदेश सोळाव्या शतकामध्ये त्या ठिकाणी काढलेला होता. तर अशाच प्रकारचा आदेश किंवा अशाच प्रकारची एक मोहीम त्यांनी राबवली या ओल्ड गोवामध्ये किंवा जुन्या गोव्यामध्ये. आणि त्यानुसार त्यांनी सांगितलं की धरपकड करायला सुरुवात केली आणि तुम्ही ख्रिश्चन व्हायचं आहे. जवळपास ऐंशी हजार लोकांना हा त्यांच्यावर प्रयोग केला गेला. म्हणजेच याचा अर्थ होतो की जर तुम्ही ख्रिश्चन व्हायला जर नकार दिला असेल तर नकार दिल्यानंतर जो एक खांब होता त्या खांबात तिथं आणलं जायचं आणि त्याच्यावर ठेवून त्याचा हात जो होता तो कलम केला जायचा, हात कापला जायचा, तुम्ही धर्मांतर होत नसेल तर. तर अशाच प्रकारचं तिथं जी संख्या सांगितली जाते काही संदर्भ ग्रंथामध्ये तर ती ऐंशी हजार लोकांचे हात कापले गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पन्नास टक्के ही कोकणस्थ ब्राह्मण होते.
तर त्याचा जो साक्षीदार म्हणजेच हा खांब त्या ठिकाणी आहे. आता हा खांब पोर्तुगीजांनी बनवला आहे का? अजिबात नाही. तिथं असणारं सप्तकोटेश्वराचं मंदिर आहे. ते सप्तकोटेश्वराचं मंदिर जे कदंबा राजांनी बांधलं आणि छत्रपती शिवरायांनी त्याचा जीर्णोद्धार केला, तर त्याचंसुद्धा त्याला क्षती पोचवली आणि त्याची जी पडझड केली, पाड जी मंदिर काही पाडलं गेलं तर त्याचा एक खांब आणला आणि त्याच्यावर हा जो असणारा यांचा हात कापण्याचा कार्यक्रम चालायचा तो खांब त्याच ठिकाणी पडून होता. स्वातंत्र्यानंतर आपल्या लोकांनी त्याला उभा केला आणि उभा करून म्हणजे ती एक अशा एक प्रकारची आठवण आहे, एक वेगळ्या अशा प्रकारची आठवण आहे आपल्या स्मृती जागृत करण्याकरता की ज्या ठिकाणी आपल्या लोकांना अशा अशा प्रकारचे अत्याचार अन्याय त्या ठिकाणी केले गेले. ए इंडिया पोर्तुगीजो नावाच्या पुस्तकामध्ये याची नोंद आहे, स्थानिक अनेक वर्तमानपत्रामध्ये याची नोंद आहे. तर आज तिथली स्थानिक जी काही मंडळी असतील तर ते पुरातत्व विभागानं आपल्या स्मृती जागृत व्हाव्यात, आपल्यावर झालेल्या अन्यायाचे नवीन पिढीला माहिती व्हावी याच्याकरता पुरातत्व विभागानं याचं जतन करावं अशा प्रकारची मोहीम गोव्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला चाललेली आढळून येते. तर त्यानुसार आज आपण गोव्यामध्ये जर गेलो तर तिथल्या चौकामध्ये, ज्याला आपण जुन्या गोव्यामध्ये ओल्ड गोवा म्हणतो, तिथे गेल्यानंतर एका चौकामध्ये हात कातरो खांब आपल्याला आजही दिसतो. दरवर्षी तिथली स्थानिक मंडळी हा दिवस साजरा करतात आणि आपले जे काही ज्यांना ही इजा पोचली असेल तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून दीप प्रज्वलन करून त्याच्या स्मृतीला त्या दिवशी उजाळा दिला जातो. तर अशाच प्रकारे हा जो काही व्हिडिओ असेल तर तो स्पेशली त्याच्यावर आहे की धर्मांतर करण्याकरता ज्यांचे हात त्या खांबावर कापले गेले, त्या परिसरात कापले गेले, तर तो एक प्रकारचा ज्याला आपण जसा स्वातंत्र्य सैनिकाचा खांब असो तशाच प्रकारचा खांब गोव्यामध्ये आहे, त्याला हात कातरो खांब किंवा हँड कटिंग पिलर अशा प्रकारचं नाव आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा, आपल्या सूचना मांडायला विसरू नका. नवीन असतील पुन्हा एकदा त्यांना विनंती की आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.